नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की ईशा घरी आलेली असते आणि आरोहीला विचारत असते की अगं आरोही, तुला काय दिलं आहे गं यशने अक्षय तृतीयाला गिफ्ट? मला अनिशने डायमंडचं रिंग दिलेलं आहे. आरोही म्हणते की अगं मला ह्या मटेरियलिस्टिक गोष्टींवर काही इंटरेस्ट नाही आहे गं, मला एवढा छान हिऱ्यासारखा नवरा मिळाला आहे ना, बास मला, असं आरोही म्हणत असते. आणि ती नंतर ईशाने अंगठी लपवून आरोहीवर नाव घातलेलं असतं की माझी अंगठी हरवलेली आहे. आणि आरोहीला विचारत येते की आरोही, माझी अंगठी कुठं आहे गं? आरोहीवर चोरीचा आरोप केलेला असतो ईशाने आणि सगळ्यांनी आरोही का गं तुझी वस्तू घेईल, तुझी अंगठी आरोही का गं घेईल, असं सगळे म्हणत असते. मग ईशा म्हणते की तिला ना असल्या गोष्टींची सवय नाही आहे ना, ती कधी बघितली नसेल आणि त्या माझ्या अंगठीवर तिला मोह चढला असेल आणि ती चोरली आहे, आरोही चोरटी आहे असं ती म्हणत असते. आणि सगळ्यांना राग येत असतो, सगळ्यांना राग आलेला असतो आणि यशसुद्धा खूप रागलेला असतं. अरुंधतीला तर खूप राग आलेला असतो, तिने ईशाच्या कानाखालीच मस्तपैकी वाजवून देते. मग आता येणाऱ्या भागात ईशा काय करेल बघूया, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.